लोकसभा मतदारसंघाचे भाजप मित्रपक्षाचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारसभेसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सोलापुरात होते. यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हेही सोलापुरात आले होते. यावेळी शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी देवेंद्र फडणवीस यांनी सदिच्छा भेट दिली. या भेटीदरम्यान राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पैलवान युवराज सरवदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मागील काही दिवसांपूर्वीच महेश कोठे यांचे पुतणे माजी नगरसेवक देवेंद्र कोठे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला होता. केवळ आठ दिवसातच कोठे यांना हा दुसरा धक्का बसला आहे. पैलवान युवराज सरवदे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते तथा माजी महापौर महेश कोठे यांच्या माध्यमातून शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात युवकांची मोठी फळी तयार केली होती. यापूर्वी त्यांनी शहर उत्तरमध्ये युवकांचे अनेक मेळावे घेतले, परंतु भाजप आमदार विजयकुमार देशमुख यांच्यावर विश्वास ठेवून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत कोठे यांना धक्का दिल्याचे बोलले जात आहे. एकंदरीत राजकारणातील अण्णा म्हणून संबोधले जाणाऱ्या महेश कोठे यांना एकाच आठवड्यात दुसरा राजकीय धक्का बसला आहे. पुतण्या देवेंद्र कोठे यांच्या भाजप प्रवेशानंतर जवळचा कार्यकर्ता युवराज सरवदे यांनी देखील भाजपची माळ गळ्यात घातल्याने महेश अण्णांना मालकांनी धक्का दिल्याचे दिसून येत आहे. एकीकडे राजकारणामध्ये दलबदल वाढत चाललेले असून आता यावर महेश अण्णा नेमकी कोणती खेळी करतात हे पाहणे देखील औत्सुक्याचे ठरणार आहे.